नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर राज्यात आता एकाच विषयी चर्चा आहे, ती म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार. मला असं वाटतं की मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेगवेगळ्या तारखा वेगवेगळे लोक सांगतात. आज devendrafadnavis आणि अजितदादा हे दोघंही दिल्लीत आहेत. अर्थात या दोघांच्या भेटीचा परस्परांशी संबंध नाही. ते दोघं दिल्लीत आज दिवसभरात एकमेकांना भेटलेले नाहीत. हे दोघंही आपापल्या कामानिमित्त, आपापल्या पक्षाच्या कामानिमित्त, वैयक्तिक कामानिमित्त या दोघांची दिल्ली भेट आहे. अजित पवारांनी आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं कौटुंबिक भेट, संपूर्ण कुटुंबासह शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिष्टचिंतन केलं. त्याच्या वेगवेगळ्या राजकीय चर्चा या सकाळपासूनच सुरू झालेल्या आहेत. स्वतः अजित पवारांनी त्या संदर्भातलं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे की ती कौटुंबिक भेट होती. दुसरीकडं devendrafadnavis यांनी बी एल संतोष, जगतप्रसाद नड्डा, अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांच्याच भेटी घेतलेल्या आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या भेटीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळात कोण कोण असेल, त्याच्यात प्रादेशिक समतोल कसा असेल, महिलांचा सहभाग किती असेल, जातीय गणितं काय असतील, या सगळ्यांवरती चर्चा करून त्यांनी यादी निश्चितपणे मंत्रिमंडळाची बनवलेली असेल. कारण फडणवीसांनी स्वतःच सांगितलं की आपण या संदर्भात मी सगळ्यांचीच भेट घेतली आणि आमची बैठक देखील झाली. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाकडनं मंत्रिमंडळाची यादी निश्चित झालेली आहे. ती लगेच जाहीर होणार नाही. अर्थात ती ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा शपथविधी असेल थेट तिकडं तिकडं ती नावं जाहीर होतील. पण माहिती अशी आहे की चौदा किंवा पंधराला संध्याकाळी निश्चितपणे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. याच्यामध्ये जवळजवळ बावीस तेवीस जी खाती आहेत, बावीस तेवीस जे मंत्री आहेत हे भारतीय जनता पक्षाचे असतील. साधारणपणे अकरा ते बारा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे असतील आणि नऊ ते दहा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील. अर्थात हे आकडे जरी आपण सांगत असलो तरी तो जो काही मंत्रिमंडळाचा एक कोटा आहे त्रेचाळीसचा, त्याच्या अधीन राहूनच हे आकडे कमी जास्त होऊ शकतात. कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळेल याची चर्चा खरं तर अजून लांब आहे. मुळामध्ये शिवसेनेला कोणती खाती मिळतील, अजित पवारांकडे कोणती खाती जातील आणि भारतीय जनता पक्ष स्वतःकडे कोणती खाती ठेवेल याची सर्वाधिक चर्चा आहे. कारण आपण सुरुवातीपासून बघतो आहे की eknathshinde हे गृहमंत्रीपदासाठी अडून बसलेत अशी चर्चा होती, मात्र त्यांना ते मिळणार नाही, मग त्यांना नगरविकास मिळेल असंही सांगितलं जात सांगितलं गेलं. मात्र मला असं वाटतं की त्यांना नगरविकासही मिळणार नाही, त्यांना गृहमंत्रालयही मिळणार नाही. फार तर शिवसेनेला महसूल खातं मिळू शकेल आणि अजित पवारांकडं अर्थ खातं राहील. ही दोन महत्त्वाची खाती आघाडीतल्या या घटक पक्षांकडे असतील. बाकी जवळजवळ सर्व जी महत्त्वाची खाती आहेत ती भारतीय जनता पक्ष स्वतःकडे ठेवेल. माझ्याकडे जी यादी आहे, जी काही मला माहिती मिळालेली आहे ती खरं तर मी सांगायचा प्रयत्न करतोय. त्यानुसार भाजपकडे कोणती खाती राहतील साधारण, राष्ट्रवादी काँग्रेसकडे कोणती आणि शिवसेनेकडे कोणती खाती राहील, साधारण जी यादी आहे. अर्थात ही यादी अंतिम नाही, अंतिम आहे असा माझा बिलकुल दावा नाही, मात्र साधारण आपल्याला जी माहिती मिळाली की साधारणपणे कुणाकडे कुठली खाती असू शकतील ती जी काही यादी आहे मी ती आपल्याला वाचून दाखवतो. भारतीय जनता पक्षाकडं गृह, नगर विकास, विधी विधी व न्याय, सामान्य प्रशासन, ग्रामविकास, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, पर्यावरण आणि वन ही साधारण खाती जी महत्त्वाची आहेत ती आणि जलसंपदा हे ही साधारण खाती भारतीय जनता पक्षाकडे असतील. शिवसेनेकडं महसूल खातं, नगरविकासच्या बदल्यामध्ये शिवसेनेला महसूल खातं दिलं जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं शिवसेनेकडं महसूल असण्याची शक्यता आहे. महसूल, सार्वजनिक बांधकार बांधकाम, कामगार, शालेय शिक्षण, त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, पाणी पुरवठा आणि स्वच्छता आणि परिवहन ही साधारण खाती शिवसेनेकडे असण्याची शक्यता आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडं वित्त आणि नियोजन, गृहनिर्माण, वैद्यकीय शिक्षण, अन्न आणि नागरी पुरवठा, महिला आणि बालकल्याण, मदत व पुनर्वसन, तसंच अन्न अन्न पुरवठा आणि औषधी प्रशासन ही साधारण खाती राष्ट्रवादी काँग्रेसकडं असतील असं साधारणपणे जी काही आपल्याला माहिती मिळेल त्या आधारे आपण ही खाते खाते वाटप म्हण म्हणता येणार नाही, आपण कुणाकडं कुठली खाती जातील याचा साधारणपणे हा एक अंदाज आपण सांगितलेला आहे. याच्यामध्ये अर्थात काही बदल होऊ शकतो, मात्र एक निश्चित आहे, गृह आणि नगरविकास ही खाती कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाकडं राहतील असं सांगितलं जाते आणि त्या बदल्यात एकनाथ शिंदेंना महसूल खातं दिलं जाईल. खरं तर या मंत्रिमंडळ विस्ताराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच नागपूर अधिवेशनात मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी देखील नागपूरमध्ये होणार आहे. खरं तर विदर्भाच्या दृष्टीनं, नागपूरच्या दृष्टीनं ही अत्यंत महत्त्वाची आणि ज्याला आपण म्हणू की भूषणावाशी गोष्ट आहे. केवळ मुंबईत मंत्रिमंडळाचा विस्तार शपथविधी होतात, तर पहिल्यांदा असं होतं की मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी नागपुरात होत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये या मंत्रिमंडळा मंत्रिमंडळामध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल असं सांगितलं जातं. खरं तर भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीचं यश या निवडणुकीमध्ये मिळालं आहे त्या अर्थानं ते अगदी बरोबर आहे. हीच वेळ नवे चेहरे राजकारणात भारतीय जनता पक्षाच्या एकूण पक्ष म्हणून संघटनेत आणि प्रशासनाचा अनुभव देण्यासाठी, जी काही एस्टॅब्लिश करणार करण्यासाठी नवी फळी जी एस एस्टॅब्लिश करण्यासाठीची वेळ आहे हीच ती खरं तर उत्तम वेळ आहे, उत्तम संधी आहे. भारतीय जनता पक्षाच्या सूत्रांकडून असं सांगण्यात येतं की या मंत्रिमंडळामध्ये साधारणपणे पन्नास टक्के चेहरे हे नवे आणि वयवर्ष पन्नासच्या आतले असतील आणि पन्नास टक्के चेहरे हे वयवर्ष पन्नासपेक्षा जास्ती असतील. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये जे जुने खूप इच्छुक आहेत, ज्यांनी पक्षासाठी खूप अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यातले काही लोकांना त्याग करावा लागेल असं दिसतं आहे. काही लोकांना वगळण्यात येईल, त्यामुळे त्यांच्या कदाचित नाराजी निर्माण होऊ शकते. मात्र बऱ्याच लोकांना मंत्रिमंडळातनं वगळलं जाईल, त्यांना थोडंसं दूर ठेवलं जाईल असं म्हटलं जातं आहे. त्याचबरोबर नवे जे चेहरे आहेत भारतीय जनता पक्षामध्ये, नवे चेहरे खूप आहेत ज्यांना खरं तर संधी मिळायला हवी, असे खूप नवे चेहरे आहेत आणि त्या नव्या चेहऱ्यांचा विचार या मंत्रिमंडळाच्या विस्तारात होणार आहे. आपण बोलतोय होणार आहे म्हणजे खरोखरच त्यांच्या यादी दिल्लीमध्ये त्यांची यादीसुद्धा फायनल झालेली आहे असं सांगितलं जातं. अर्थात ती यादी आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. मात्र विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि कोकण असा सगळा विचार करून प्रादेशिक समतोल, जातीचा समतोल आणि महिलांचं प्राधान्यक्रम असं ठरवूनच ती यादी बनवण्यात आलेली आहे असं सांगितलं जातं. अर्थात पुढच्या दोन तीन दिवसात ती यादी आपल्यासमोर येणार आहे. प्रत्यक्ष मंत्रिमंडळाच्या शपथविधी चौदाला किंवा अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पंधरा तारखेला होऊ शकेल. जेव्हा तो त्याची जी तारीख आहे ती कदाचित पुढच्या एक दोन दिवसामध्ये जाहीर पण होईल. तोपर्यंत ज्या काही घडामोडी असतील त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून आहोतच, तेव्हा तेव्हा त्याच्यावरती आपण बोलूच. या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.